आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महायुतीचा प्रचार आता सुरू झालेला आहे. प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेनेचे उमेदवार सत्यजित जाधव यांनी आता व्हिजन घेऊन काम करणार असल्याचं सांगत प्रभाग क्रमांक अकरामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतानाच चंद्रकांत जाधव म्हणजेच अण्णा अण्णांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रभागात विविध उपक्रम राबवणार असल्याची घोषणा त्यांनी पत्रकार बैठकीत केली. एक कोल्हा प्रभाग क्रमांक अकरा स्मार्ट प्रभाग करण्याबरोबरच येथील फुटबॉलच्या उन्नतीसाठी प्रभागातील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू आणि त्या दृष्टीने एक व्हिजन घेऊन काम करू असं आश्वासनही त्यांनी दिलेलं आहे. नेमकं काय म्हणाले सत्यजित जाधव आणि प्रभाग क्रमांक तेरामधील शिवसेनेचे उमेदवार ओंकार जाधव.
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्व माझ्या पत्रकार मित्रांना, सर्व माझ्या मतदारसंघाला मी नवीन वर्षाचे हार्दिक अभिनंदन देतो. आणि आज मी पत्रकार परिषद फक्त काही गोष्टींचा खुलासा देण्यासाठी बोलवलेला आहे. तर मी प्रभाग अठरामधून निवडणूक रिंगणात उतरणार होतो, पण महायुतीच्या जागेंच्या वाटाघाटीमुळे मला एक पाय तिथनं मागे घ्यायला लागला, कारण तिथं भाजपची सीट होती. भाजपची सीट कारण दोन हजार पंधरा साली ज्यावेळी जयश्रीताई नगरसेवक होत्या तर त्या भाजपमधून लढल्या होत्या, म्हणून भाजप ही सीट आपल्यासाठी क्लेम केली. तर तिथं शिवसेनेच्या सीट तिथून उमेदवारी द्यायची नाही असं त्यांनी निश्चित केलं. तर आम्ही त्या गोष्टीला मान्यता दिली, कारण का शेवटी महायुती आहे आणि महायुतीला एकमेकांना घेऊनच पुढे जायला पाहिजे. त्यामुळं तातडीने पालकमंत्र्यांनी आणि राजेश क्षीरसागर साहेबांनी आम्हाला भाग बदलून दिला आणि हे डिसिजन महायुतीचं जे होतं हे तातडीनं झालं आणि अचानक रात्री मला साडेनऊ वाजता कळालं की माझा भाग अठरा बदलून हा पंधरा क्रम अकरा क्रमांक झालेला आहे. तर ज्यावेळी असं अचानक गोष्टी घडतात त्यावेळी सगळी संभ्रमण स्थिती होते आणि संभ्रम स्थितीमध्ये सगळ्या गोष्टी विस्कळीत व्हायला चालू होतात. पण नशिबानं हा भाग जो आलेला आहे तो भाग हे आमचं मूळचं घर आहे, तिथोच भाग आलेला आहे, कैलासगडचे स्वारी परिसर. आणि पहिल्यांदा ज्यावेळी दोन हजार पाच साली पहिल्यांदा संभाजी जाधव नगरसेवक हे रिंगणात उतरले, म्हणजे ते माझे चुलते, तर ते ह्याच भागातून त्यांनी पहिली आपली इलेक्शन लढवली. इलेक्शन ज्यावेळी लढवली त्यांनी दोन हजार पाच साली, त्यावेळेला ते भरपूर मताधिकारी निवडूनसुद्धा आले. तर सुरुवात नगरसेवकमध्ये जाधव घराण्याची ही कैलासगडची स्वारी हा भाग ह्या इथूनच झालेली आहे. त्यामुळं लोकांचा कल आणि प्रतिसाद आणि अण्णांवरचं प्रेम आणि वहिनीसाहेबांचं केलेलं काम या सगळ्यांची शिदोरी घेऊन शंभर टक्के मला वाटतं की लोक माझ्या मागे उभे राहतील आणि मला विजयी करण्यात मोठा सिंहाचा वाटा ठेवतील. आणि हा <clears throat> आज जे काय प्रभाग क्रमांक अकरामध्ये मी पुढं कार्यकरी करणार आहे, जे काय विजन ठेवून उतरणार आहे, ते सर्व विजन अण्णांचेच आहेत. ते विजन अण्णा आपातकालीन गेल्यामुळे राहिलेले आहेत, तर ते सगळे विजन मला पूर्ण करायचे आहेत आणि चांगल्या पद्धतीने पूर्ण करून भाग विकसित करायचा आहे. त्यामुळं मला वाटतं की नशिबानं तो अठरा क्रमांक बदलून मला अकरा क्रमांक आलेला आहे. कारण अण्णांची स्वप्नपूर्ती काही राहिली असेल तर ती स्वप्नपूर्ती पूर्ण करण्यासाठी हा भाग मला, जुना परिसर हा मला माझ्या, तुम्ही लग्न म्हणू शकता किंवा काय, तर त्या पद्धतीनं तो माझ्या घरी आलेला आहे पुन्हा. आणि खरोखर मी चांगल्या पद्धतीनं काम करीन. इथं सर्व लोकं मला ओळखतात, सर्व लोकांची माझी नाळ जुळलेली आहे, एका परिवारासारखे मित्र आहेत, सगळे मंडळ, सगळे पेठ हे फुटबॉलचं बालेकिल्ला आहे. तर फुटबॉलच्या बालेकिल्ल्यामध्ये शंभर टक्के आमचा सिंहाचा वाटा आहे, कारण सर्व सर्व फुटबॉल टीमला आम्ही अण्णांपासून आम्ही निस्वार्थपणे त्यांना मदत करत आलेलो आहे, सगळ्या गोष्टींसाठी प्रोत्साहन देत आलेलो आहे. त्यांचाही आम्हाला खूप कल आहे आणि मंडळांनी खूप मदत केलेली आहे. आमदारकीच्या वेळेला सुद्धा अण्णांना त्यांनी भरभरून मतांनी विजयी केलेला आहे, वहिनी साहेबांनाही त्यांनी विजयी केलेला आहे. तर ही सगळी अण्णांवरचं प्रेम, वहिनींचं काम आणि जे आजपर्यंत आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, जनतेवर जे विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याची ही पोचपावती त्यांनी सगळ्या इलेक्शन्समध्ये जाधव कुटुंबियांना दिलेली आहे. असेच साथ प्रभाग क्रमांक अकरामध्ये आणि प्रभाग क्रमांक तेरामध्ये सुद्धा आमचे बंधू ओमकार संभाजी जाधव, जे संभाजी जाधव म्हणजे तीन टर्म राहिलेले हॅट्रिक केलेले नगरसेवक आहेत, त्यांनी आता आपली सावली म्हणून ओमकार जाधवला रिंगणात उतरवलेला आहे प्रभाग क्रमांक तेरामधून. तर त्यालाही तुम्ही साथ द्या. आणि तिथेही मतदारसंघ, जुना मतदारसंघ आहे त्यांचा ल महालक्ष्मी नगर, तर त्याची जोड आहे वैभव पवार नगर. तर हा सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे. आम्ही उद्योजक आहोत आणि उद्योजकांचा शंभर टक्के आम्हाला सपोर्ट असणार आहे आणि सर्व जनतेचा सपोर्ट आहेच, कारण आम्ही आजपर्यंत निस्वार्थपणे काम केलेलं आहे, कुठलीही न अपेक्षा ठेवता. इथून पुढं तीच वाटचाल, तीच शिदोरी आम्ही पुढे ठेवणार. आणि आज आम्हाला पुढं जाताना एवढंच म्हणायचं आहे की दोन युवक रिंगणात उतरणार आहोत की जे प्रभागाला एक स्मार्ट प्रभाग म्हणून विकसित करणार आहे, हे विजन ठेवून आम्ही उतरलेलो आहे. तर ह्या विजनला तुम्ही पूर्वदृष्टी द्या आणि जनतेनं ह्याला दृष्टी देऊन पुढं आणावं असं मला वाटतंय. आणि खरोखर जनता आम्हाला साथ देईल हेही आम्हाला जनतेचं प्रेम बघून कौल मिळतोय. तर माझं एवढंच म्हणणं असेल, येत्या पंधरा जानेवारीला जे मतदान होणार आहे ते एका युवकांना तुम्ही संधी द्या आणि त्यांना प्रोत्साहन त्यांना संधी देऊन भाग विकसित करायला, नवीन विचारांना भाग विकसित करायला त्यांना प्रोत्साहन द्या. आणि शंभर टक्के आम्ही चोवीस तास जाधव कुटुंबीय दोन्ही उमेदवार चोवीस तास तुमच्या सेवेसाठी तत्पर असतील. सर्व माझ्या मतदार बंधूंना, सर्व माझ्या मित्रांना, सर्व माझे जेवढेही मंडळ आहेत, जेवढे फुटबॉल टीम्स आहेत, त्यांना विनंती आहे की तुम्ही जशी अण्णांना साथ दिली तशी आमचीही साथ द्या आणि ही इलेक्शन चांगली चांगल्या रीतीनं आपण पार पाडू आणि तुमचा सहकार्य म्हणजेच मत असं मी समजेन. आणि आपण ह्या पुढं सर्व गोष्टी मिळून करायच्या आहेत, त्यामुळं अण्णांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्यासाठी तुम्ही सर्वांनी पाठीमागं राहावा, एवढीच दोन शब्द बोलून माझे विचार संपवतो.